Gondia जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी अनिल चव्हाण एका संस्था चालकाकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झाल्यानंतर शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. तर Gondia जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या व्हिडिओची शहानिशा करून योग्य कारवाई करू असं स्पष्ट केलं आहे. Gondia जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी अनिल चव्हाण हे एका संस्था चालकाकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल media वर व्हायरल झाला आहे. त्यामुळे शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. शाळा तपासणी करून सकारात्मक अहवाल देण्याच्या बदल्यात अनिल चव्हाण यांनी एका संस्था चालकाकडे 25,000ची मागणी केली. मात्र केवळ 5,000चं पाकिट हातात येताच नाराज झालेल्या गटशिक्षण अधिकाऱ्यानं पैशाचं पाकिट थेट जमिनीवर फेकून दिलं आणि संस्था चालकाविरोधात राग व्यक्त केला, असं या व्हिडिओत स्पष्टपणे दिसून येत आहे.
एवढ्या घाईनं मी एवढा हे करत आहो, तर काही आहे का नाही त्याची हे माझ्याजवळ राहते तर मी पटकन देऊन नसतो दिलो. ठेवा ते, ठेवा ठेवा, आणा पटकन आणा तुम्ही. काही पगाराचा हे नका सांगा.
तर संस्थाचालक राजे मेश्राम यांनी गटशिक्षणाधिकाऱ्यांनी लाच मागितल्याचा दावा केला आहे.
तपासणीमध्ये त्यांना समाधानकारक सर्व बाबी आढळल्या आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं. एवढं शाळेमध्ये समाधान व्यक्त असतानाही, काही त्रुट्या नसतानाही त्यांनी पैशाची मागणी करणे हे एक शिक्षण माध्यमामध्ये हे बरोबर नाही. त्यामुळे त्यांना मी काही पैसे देण्याचा म्हणजे चला बा आता हे म्हणत आहेत, मी 5,000 रुपये त्यांना पाकिटात टाकले. पाकिटात टाकल्यानंतर त्यांनी मला विचारलं की बा, मीच सांगितलं त्यांना की या इथं 5,000 आहेत, बाकीचे मी नंतर देईन. सध्या माझा 13 महिन्याचा पगार झालेला नाही आहे आणि मॅडमचाही पगार झालेला नाही, त्याच्यामुळे आम्ही पैसे नंतर देऊ. त्यांनी पैशाचा पाकीट खाली आपटून दिला आणि मी तुम्ही जा म्हणे, मी सही नाही करत म्हणे, पूर्ण असतील तर मी सह्या करतो म्हणे. ठीक आहे सर म्हटलं. मग मी तिथून निघून गेलो आणि नंतर पुन्हा 5-10 मिनिटांनी सर्व कर्मचारी ऑफिसच्या बाहेर गेले. तर मी त्यांना म्हटलं, साहेब सह्या मारता की जाऊ मी? तर नाही म्हणे, जाऊ शकता म्हणे तुम्ही म्हणते.
तर Gondia जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी आलेल्या शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात व्हिडिओची चौकशी करून योग्य कारवाई करू असं स्पष्ट केलं.
तो व्हिडिओ जर आपण दिला, निश्चितपणे त्याची चौकशी करू. चौकशीमध्ये जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.